Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करा. महसूल सेवकांचे राळेगाव तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलन सुरू. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निवासस्थानी धरणे आंदोलन करण्यात येईल. महसूल विभागात आरक्षण व सेवानिवृत्त सेवकांना मानधन देण्याची मागणी. महसूल सेवक संघटना तालुका शाखा राळेगाव तर्फे आज दिनांक 11 सप्टेंबरपासून आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता तहसील कार्यालयाच्या परिसरात बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. महसूल सेवक हे महसूल विभागातील महत्त्वाचा दुवा आहे. शासनाच्या विविध योजना तो समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविण्याचे महत्त्वपूर्ण काम करीत असतो. मात्र या महसूल सेवकांकडे राज्य शासनाचे कायम दुर्लक्ष होत आहे. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावे अशी महसूल सेवक संघटनेतर्फे गेल्या कित्येक वर्षांपासून शासनाकडे मागणी करण्यात येत आहे. मात्र या मागणीकडे शासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे राळेगाव तालुका महसूल सेवक संघटनेतर्फे दिनांक 11वा राळेगाव येथील तहसील कार्यालयाच्या आवारात बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनात तालुक्यातील सर्व महसूल सेवक सहभागी झाले आहे. यावेळी महसूल सेवक संघटनेतर्फे शासनाचे विरोधात नारेबाजी करून निदर्शने करण्यात आली. महसूल सेवकांची मागणी मान्य करून शासनाने महसूल सेवकांचा चतुर्थ श्रेणीत समावेश करावा अशी मागणी राळेगाव तालुका महसूल संघटनेने केली. तसेच मागण्या मान्य होईपर्यंत कामबंद आंदोलन सुरू राहील असे स्पष्ट केले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष, इतर महसूल संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
हा, ध्यान.
महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा. एकच मागणी, एकच मागणी, एकच मागणी. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा.